नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अंबाजोगाई येथील वनविभाग या ठिकाणी. मी आणि माझा मित्र राजपाल मोरे आम्ही दोघंजण मिळून वन विभागाला भेट दिली आणि त्यांच्याकडून आम्हाला लावण्यासाठी झाडं घेण्यासाठी आम्ही आलो होतो. तर चला मग आपण झाडं पाहूया. तर मित्रांनो, आपण पाहू शकता वन विभागामार्फत किती छान झाडाची रोपवाटिका इथं सजवलेली आहे. विविध प्रकारचे वनस्पती औषधे या ठिकाणी आहेत.
चिंचाचा दिसायला.
आवळा असेल, शेवग्याच्या शेंगा असलेले झाड, आंबा आणि श्रावण महिन्यानिमित्त आम्हाला बेलाच्या झाडाचं रोपटं पाहिजे होतं, तर आपण ह्या ठिकाणी ते पाहणार आहोत.
मलिक हा काय सांगितलं होतं मी बॅग कोरोटे साहेबांनी मला लई सांगितलं होतं.
खूप फिरल्यानंतर आम्हाला ह्या ठिकाणी बेलाच्या रोपाचं झाड आम्हाला लवकर मिळत नव्हतं, तरी आम्ही आम तिथल्या बाजूच्या लोकांशी संपर्क साधून त्या झाडाची ओळख करून
कोरोटे साहेबाला सांगितलं होतं. हॅलो हॅलो हॅलो
बेलाचं रोप कुठलं आहे ते पाहण्यासाठी गेलो होतो.
हॅलो
ते बघू शकता इथं किती कितीतरी झाडं आहेत.
हॅलो
तेवढ्या झाडांमध्ये बेलाचं रोपटं आम्हाला भेटणं शक्य नव्हतं, पण तरी पण आमचा प्रयत्न चालूच होता.
हॅलो बेलाचं आणि कोणतं झाड आहे? बेलाचं आणि कोणतं? हा
मी आणि माझ्या मित्रांनी खूप प्रयत्न करून त्या ठिकाणी शेवटी बेलाचं रोप कुठलं आहे ते पा पाहिलं आणि शेवटी आम्हाला ते मिळालं.
आई इथं कुणीच नाही दिसतं, हुडकून आणा म्हणाले. काय
श्रावण महिन्यानिमित्त आम्हाला स्पेशली बेलाच्या रोपाचं झाड लावण्या लावण्यासाठी आम्ही आलो होतो.
हे बघ, ही ही बेलाचं आहे का बघ बघ, त्याला बेलाला काटे असतात काय?
या ठिकाणी आम्ही ते शोधून एक एक रोप घेऊन गेलो.
तीन पाणी दिसत बाबा, बेलासारखं वाटायला नाही.
वन विभागामार्फत
शेवगा आहे ना?
शेवगा नाही, शेवगा दिसायला.
या ठिकाणी एवढी सुंदर अशी रोपवाटिका इथं उभारण्यात आलेली आहे. असंख्य झाडं ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील
बरं तुला फोटो बा
आणि झाडांची काळजी तितकीच चांगली इथं घेतलेली आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही रोपवाटिका किती सुंदर आहे आणि अक्षरशः ह्या ठिकाणी मोठमोठे झाडांचे रोप झालेले आहेत.
शेवगा
शेवगा सारखं दिसायला.
आला तर लय नंबर एक येते बरं हे.
हा
हम्म.
ते आमच्याकडे ते
ही बेलाच आहे का बघ बरं भाई. ओके, ही दिसायला बेला. नाही नाही, काटे नाही, तीच दिसायला ते बेलाचं. हा बहुतेक.
बहुतेक त्यांना तिथं करावं लागते ना.
हम्म हम्म.
कशाचे तुम्हाला
कसं?
अशी पान आहेत गोल. हो का असं आहे?
हम्म हम्म. दिसायला का तिथं आहे का?
काय काय काय
हम्म.
आवडत आहे काय की
आवळ्याचं, हो हो, आवळ्याचं दिसायला.
आवडत आहे ते रे घे
ही काढू का ही? आवळ्याचं भेंड.
नाही नाही कोणचं काढ.
ह्याचं काही कामाचं बी नाही.
ठीक आहे.
सावलीला काय नेटमधूनच आणले हो का इथं शेवगा बेलाचं.
ए बेलाचं एक आहे हो, ते बेल आहे कधी बघायचं. हे कसलं हे काय?
नऊ
हे हे काय?
नऊ
बेल नाही आहे का तिथं बेल?
हम्म.
हा. <laughs>